Navratri एक डेटिंग प्लॅटफॉर्म. बरोबर ऐकलं तुम्ही. Navratri हा एक सण उरलेला नसून तो Ghatsthapana, देवी देवता या सगळ्यांच्या पल्याड जाऊन एक डेटिंग प्लॅटफॉर्म बनलाय. हे माझं स्पष्ट आणि बेधडक मत आहे जे मी या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. मी असं का म्हणतोय, याची नेमकी कारणं काय, सगळी उत्तरं मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, नवरात्र जवळ येते आणि त्यामुळे नवरात्रीच्या रील्स सुद्धा खूप प्रचंड व्हायरल व्हायला लागल्या. पण याच नवरात्रीची बदलत जाणारी एक काळी बाजू तुम्हाला दाखवायची आहे. ही Navratri म्हणजे महिषासूर मर्दिनीचा महिषासुरावरती 9 दिवसांच्या अथक लढाईनंतरचा विजय एवढीच राहिलेली नसून ती Ghatsthapana, देवी देवता, garba या सगळ्यांच्या पार पलीकडे गेलेली आहे. आता Navratri म्हणजे इव्हेंट्स झालेले आहेत, Navratri म्हणजे कमर्शियलायझेशन झालेलं आहे, Navratri म्हणजे खेळ झालेला आहे, मजा मस्ती झालेली आहे. इथपर्यंत ठीक होतं, पण याही पलीकडे जाऊन या सगळ्या आजच्या पिढीनं नवरात्रीला सेक्शुअल रिलेशनशिप बनवण्याचं साधन किंवा प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. बहुतांश Navratri ह्या डेटिंग प्लॅटफॉर्म सारख्या बनलेल्या आहेत, कारण Navratri उत्सवामध्ये garba dandiya खेळाच्या निमित्तानं आलेले तरुण तरुणी एकमेकांना पटवण्याचे मार्ग शोधत असतात. गोष्ट वाईट वाटू शकते, त्रास होऊ शकतो, रागही येऊ शकतो, पण आपल्या सणांना बदनाम करणाऱ्या काही नराधमांच्या कहाण्या मला तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगायच्या. मित्रांनो, ह्या Navratri निमित्त जेव्हा आपण garba खेळत असतो, dandiya खेळत असतो, तेव्हा देवीची प्रतिमा मध्ये ठेवलेली असते आणि आजूबाजूला आपण गोलाकार पद्धतीनं dandiya खेळत असतो. याचा अर्थ काय, तर हे एक प्रतीक आहे की जगभरामध्ये फक्त देवी म्हणजे देवता हाच कॉन्स्टंट आहे आणि आपण सगळे आपापली जागा कधी ना कधी बदलत असतो. पण हे सगळं प्युअर रूप, पवित्र गोष्टी आपण बाजूला सारून टाकल्यात आणि Navratri म्हणजे मुलांना मुली पटवण्यासाठी आणि मुलींना मुलं पटवण्यासाठी झालेलं एक कॉमन प्लॅटफॉर्म बनलेलं आहे. मी कायम बेधडक बोलणारा माणूस आहे, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये सुद्धा बेधडक एवढ्यासाठी बोलतोय कारण माझ्याकडे तसे पुरावे आहेत आणि पुराव्यांची मुळात गरजच नाही, कारण तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या असणाऱ्या कुठल्याही Navratri उत्सवामध्ये गेलात तर त्या ठिकाणी नेमकं काय चालतं, कोपऱ्यात उभं राहून, गर्दीमध्ये उभं राहून मुलं मुली नेमकी काय करत असतात हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. पण तरी पुराव्यांवर बोलायचं झालं तर तुम्ही जर नीट आकडेवारी पाहिली तर Navratri हा तोच काळ आहे ज्या काळामध्ये कॉन्ट्रासेप्टिव्ह, कॉन्डम्स यासारख्या गोष्टींचा विक्री दर सुद्धा वाढतो. बरं ठीक आहे, आपण म्हणू शकतो की हा एक योगायोग असू शकतो, पण याही पलीकडे जाऊन याच काळामध्ये या कॉन्ट्रासेप्टिव्ह कंपन्या वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर सुद्धा काढतात. हा तोच काळ आहे जेव्हा वेगवेगळे हॉटेल मालक, लॉज ओनर्स आपापल्या हॉटेल आणि रूम्स मध्ये वन नाईट स्टे करण्यासाठी अतिशय आकर्षक ऑफर ठेवतात. आणि मग Navratri निमित्त भेटणं, नाईट आउट्स करणं, रात्र रात्रभर garba dandiya खेळून झाल्यानंतर आपला एक वेगळाच रास करणं, या सगळ्या गोष्टी इतक्या वाढत चाललेल्या आहेत की Navratri म्हणजे युवक युवतींना भेटण्यासाठी, सेक्शुअल रिलेशनशिप गाजवण्यासाठी बनलेलं एक साधन वाटायला लागतं.
आणि त्यामुळे Navratri म्हणजे देवीचा सण, यामध्ये आपण देवीची प्रार्थना करतो, आराधना करतो, स्त्री शक्तीची पूजा करतो. Navratri हा सण म्हणजे सत्याचा असत्यावरती विजय, धर्माचा अधर्मावरती विजय. या सगळ्या गोष्टी आजच्या या सगळ्या पिढीनं जणू काही कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकलेल्या आहेत. आणि Navratri म्हणजे एका मुलाचं आणि मुलीचं भेटणं, मुलाचं आणि मुलींचं पटवापटवीचे खेळ, चार जागांमध्ये उभे राहून मुलींवरती कमेंट्स करणं, एकमेकांना अश्लील हातवारे करून एकमेकांसोबतच्या रासलीला रंगवणं, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी dandiyaच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागतात. कारण होतं काय, तर बदनाम होतात ते आपले सण, बदनाम होतात हिंदूंची संस्कृती, बदनाम होतात आपल्याच परंपरा. कारण काही वर्षांनंतर जेव्हा नवरात्रीकडे कोणी पाहायला लागेल तेव्हा काही वर्षांनंतर देवीची मूर्ती सुद्धा काढून टाकली जाऊ शकते आणि केवळ रास dandiyaच्या नावाखाली घाणेरडी प्रकरण चालू राहतील. या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर वेळीच जागे झालं पाहिजे. करावं काय लागेल, तर dandiyaच्या ठिकाणी dandiya खेळायला येणाऱ्या मुली ही आपल्या बापाची संपत्ती नसून त्यांना त्या ठिकाणी बघायला जाणे, तिथं त्यांची छेड काढणे, त्यांना पटवापटवीच्या गोष्टी करणे, अशा गोष्टी आपल्या सगळ्या पोरांनी थांबवल्या पाहिजेत. गोष्ट क्रमांक 2, dandiya आयोजकांकडून दिली जाणारी वेगवेगळी प्रलोभनं, जसं की तुम्ही कपल असाल तर तुम्हाला एंट्री फी आकारली जाणार नाही, अशा प्रकारची प्रलोभनं बंद झाली पाहिजेत, जेणेकरून dandiya सर्वांसाठी खुला राहील. आणि तिसरी गोष्ट, हल्ली तर आपल्या प्रत्येकच सणांचं कमर्शियलायझेशन झालंय, dandiyaचे इव्हेंट्स आयोजित केले जातात, यापेक्षा वाईट गोष्ट कुठली नाही. त्यामुळे dandiyaचं मूळ स्वरूप लक्षात घेऊन घटस्थापनेकडे लक्ष दिलं पाहिजे. dandiya म्हणजे नेमकं काय हे समजून घेतलं पाहिजे. हल्ली Ghatsthapana ते विजयादशमी या काळामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून जी दुर्गामाता दौड घेतली जाते त्यातून केला जाणारा संस्कृतीचा, धर्माचा जो उदो उदो आहे त्यात सहभागी झालं पाहिजे. कारण नवरात्रीमध्ये जरी देवीनं रात्री युद्ध करून महिषासुरावरती विजय मिळवलेला असला, Navratri ही 9 पराक्रमी रात्रींची सांगड किंवा शृंखला असली तरी आपण सर्वांनी नवरात्रीकडे एक इतिहास, परंपरा, संस्कृती या दृष्टीने बघायला शिकलं पाहिजे. जर आपण ते बघणार नसू तर आपले सण संस्कृती तर संपून जातीलच, त्याबरोबर आपण सुद्धा संपून जाऊ. कसा वाटला व्हिडिओ हा कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन टॉपिकसह. जय हिंद.